फोन आला की वैजापूरमध्ये काही लोकांना तो पैसे वाटायला सुरुवात केली त्याने. पण ते पैसे कशाचे? देशी दारू, होलसेल लायसन्स, त्याच्यानंतर मग पाणंद रस्त्याचे पैसे, यांचे होलसेलचे लायसन्स त्यांनी रद्द करून स्वतः आमच्याकडनं घ्या. ही दादागिरी. पालकमंत्री म्हटल्यानंतर काय काय दादागिरी चाललं सगळं.
शिवसेना उबाठा गटाचे चंद्रकांत खैरे यांनी तालुक्यातील लासूरगाव येथील देवी दाक्षायणी मातेचे दर्शन घेऊन बुधवार तारीख 24 रोजी लासूरगाव येथे पहिली प्रचारसभा घेऊन लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. दरम्यान खैरे यांनी संदीपान भुमरे यांच्यावर कडाडून टीका केली आहे. आपल्या पहिल्या सभेत खैरे यांनी वैजापुरात भुमरे यांनी पैसे वाटायला सुरुवात केली असा खळबळजनक आरोप केला आहे. तर वाटत असलेले पैसे हे भुमरे यांनी रोजगार हमी, पानंद रस्ते व दारूचे पैसे असल्याची देखील टिप्पणी केली आहे. पुढे बोलताना खैरे यांनी एका वर्षात भुमरे यांची एवढी दारूची दुकाने कशी झाली असा प्रश्न उपस्थित करत भुमरे यांनी इतरांचे होलसेलचे लायसन रद्द करून स्वतः सर्वांना आपला माल खरेदी करण्यासाठी दमदाटी केली असा आरोपही केला. या सभेनंतर खैरे यांनी चिकटगाव, शिऊर व सवंदगाव येथे देखील प्रचारसभा घेतल्या. या प्रसंगी माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी सभापती अविनाश पाटील गलांडे, बाजार समितीचे संचालक संजय पाटील निकम, डॉक्टर राजीव डोंगरे, उत्तम निकम, प्रशांत शिंदे, अक्षय साठे, योगेश मोहिते यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फोन आला की वैजापूरमध्ये काही लोकांना तो पैसे वाटायला सुरुवात केली त्याने. म्हणून मला असं म्हणून माझ्याकडे पैसे म्हटलं की नंतर तो येणारच नाही, बरोबर. पण ते पैसे कशाचे? देशी दारू, होलसेल लायसन्स, त्याच्यानंतर मग पाणंद रस्त्याचे पैसे अनेकांनी त्याने 13, त्याच्या आधी जास्त होते. मग आम्ही मला ते सत्तार म्हटलं की साहेब क्या है ये, इसने बहुत पैसे ले रहा, कैसे करेंगे, काय करायचं म्हणून साहेब. म्हणलं किती आहे? 30. जाऊन साहेबांना सांगा. म्हणजे मी तर माझ्या पद्धतीने सांगा, पण तुम्ही पण जाऊन सांगा, नाही तर मीच बोलल्यानंतर मग आपण शत्रू, तुम्ही जा सांगा. मग अशा अनेक हेच आता जे गद्दार वैजापूरवाले ते म्हणे की अहो साहेब 20% घेतात, ते म्हणले 30, हे 20. मी मग भुमरेंना म्हटलं भुमरे बरोबर नाही आहे, तुम्हाला काय खर्च आहे हो, माझ्यासारखा खर्च आहे पक्ष चालवणं. आम्ही 35-35 वर्ष झेंडे लावले, मला माहिती आहे मी झेंडे लावले की नाही. मी 10 वेळेस त्यांना सांगितलं, मंत्री झाल्यानंतर सुद्धा म्हटलं झेंडे बिंडे होणं, बॅनर लावा, जाहिराती द्या सामनामध्ये. हा देतो ना, देतो ना. नाही, पैसे खर्च करण्याची मन नाही आहे, दानत नाही आहे. आणि म्हणून नंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, उठले आणि शिंदेकडे गेले. इतके मोठे मोठे होर्डिंग, झेंडे मेंढे. म्हटलं वा रे वा, ज्यावेळेस शिवसेने, ज्या शिवसेनेने 5 वेळेस तुला तिकीट दिलं, 5 वेळेस निवडून आणलं, त्या शिवसेनेला त्या ठिकाणी धोका दिला तू, आणि आता यांच्या शिंदेकडे गेला, आता लगेच पैसे, लगेच म्हणजे मोठे मोठे होर्डिंग लावून शहरामध्ये, शहरात त्यांचं काय काम आहे, ते पैठावाले ते. बरं ते जालना मतदारसंघातले, त्यांचं मत आपल्या या मतदारसंघात पण नाही आहे बरं का, या मतदारसंघात पण नाही आहे, उमेदवार बाहेरचा आहे, आयात. सांगायचा मुद्दा असा की तुम्ही त्या ठिकाणी ठीक आहे 25-25 लायसन्स घेतले, तुम्हालाही अनुभव असेल, मेरे पास से लो सब, माझ्याकडनं घ्या, सोनवणे कुठे, सोनवणे माहीत असेल.
आमचे धंदे चालले गेले सगळे.
अरे हा तो प्रकाश येतो बाहेर
आम्ही चिल्लरवाले सगळे मरून गेले त्यांच्यामुळे.
साहेब. आता मी म्हणत नाही धंदे, आता आमचा प्रकाश व्यवसाय आहे त्यांचा, आता कोण व्यवसाय करायचा नाही का, करतात. यांचे होलसेलचे लायसन्स त्यांनी रद्द करून स्वतः आमच्याकडनं घ्या, ही दादागिरी. पालकमंत्री म्हटल्यानंतर काय काय दादागिरी चाललं सगळं. हो, अधिकाऱ्यांना फोन करून सांगायचं, दम मारायचा, मुलगा वेगळा देतो, बाप वेगळा देतो, हे कुठली पद्धत? मी पण 5 वर्ष पालकमंत्री होतो, किती विकास केला मला सांगा. देवीचं दर्शनानं त्याने मी यायचो, सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी करायचो, खूप विकास केला. लोकच म्हणतात मला आता, आता इतकं कोण आठवत बसलं की तू संजय पाटलाचं काय केलं, तुमचं काय केलं, तुमचं काय केलं, प्रवीणचं काय केलं, प्रवीण नाही केलं तर रागवत होता, पण काय केलं. पण आम्ही तसं काही केलं नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये मी त्या ठिकाणी एक लाल पैसा कमवलेला नाही.
तर खैरेंनी केलेल्या आरोपाबाबत त्यांच्यासोबत विचारणा केली असता त्यांना भूमरे हे पैसे वाटत असल्याच्या बातम्या आल्याने त्यांनी हे वक्तव्य केले असल्याचे स्पष्टीकरण दिले आहे.
तुम्ही आज प्रचाराला सुरुवात केली आहे वैजापूर तालुक्यातून.
<clears throat> देवी दाक्षिणी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन नारळ फोडून श्रीफळ फोडून त्या ठिकाणी प्रचार सुरू केला वैजापूर तालुक्यातला, म्हणजेच आपल्या जिल्ह्यातला पहिला दौरा.
लासूरगाव येथील जी प्रचाराची पहिली सभा होती तुमची, त्याच्यामध्ये तुम्ही आरोप असा केला की वैजापूरमध्ये पैसे वाटप होत आहे. कोण करते पैसे वाटप?
पैसे वाटप असा बातम्या आल्या तिकडे की तिकडे आता पैसे पाठवणार, आणि आता ते आम्ही आमचं करून घेऊ, असं ते अफवा यायला लागला. तर मग आम्ही त्याच्यावर काळजी घेतली की बाबा इथे संपूर्ण या तालुक्यामध्ये तसा कोणीही माणूस नाही, पण सावधान.